Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीचे अवघे तीन दिवस प्रचारासाठी उरले आहे. आज प्रचार दौरा प्रभाग क्रमांक पंधराचा हा मोरे वस्तीमध्ये आलेला आहे. नेमकं आपण उमेदवारांकडनं जाणून घेऊया की मोरे वस्तीच्या नेमक्या काय समस्या आहेत आणि त्या, त्या समस्येला कसं आपण त्या समस्येचं निवारण करणार आहे, मतदारांना काय सांगणार आहेत. मोरे वस्तीच्या काय समस्या आहेत आणि या वस्तीच्या समस्यांचं निवारण कशा पद्धतीने होणार आहे?
मोरे वस्तीला काय जास्त अशा मोठ्या समस्या नाही आहेत. एवढे एवढे मोठे इथं <coughs> सिटी होती आहे कुमार सिटी, तर त्या त्याची डेव्हलपमेंट इथं चालू आहे. त्यानिमित्ताने श आजूबाजूचा मोरे वस्तीचा जो परिसर आहे तो चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल. आणि जे आता पाणी आलेलं आहे तिथं ते कमी प्रमाणात आहे आणि सोसायट्यांना पाणी नाही म्हणून पन्नास टक्के आहे, पन्नास टक्के नाही आहे, पण ते पाणी पाण्यावरती काम करावं लागेल. त्या पहिलं प्राधान्य आम्ही ते पाण्यावरतीच देऊ. आम्ही महापालिकेत गेल्यानंतर चारच लाख लिटरची टाकी आहे मोरेवस्तीसाठी, ती अपुरीशी आहे. ती लोकसंख्या जास्त आहे आणि पाणी कमी आहे, त्याला स्टॉकेज वाढवून ते पाणी वाढवल्यानंतर हे सुरळीत होईल सगळं.
नक्कीच एक युवा नेतृत्व म्हणून अजित आबांकडे बघितलं जातं. प्रभाग पंधराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातला एक युवा तडफदार तरुण नेतृत्व ज्यांनी या प्रभागाचा खूप मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, ते आपल्यासोबत अजित आबा आहेत. आबा, या प्रभागाच्या नेमक्या काय समस्या आहेत? या प्रभागामध्ये दबाव तंत्र विरोधकाकडून वापरल्या जात आहे.
अ, या प्रभागाच्या समस्या जर पाहायला गेल्या तर अ, याच्यामध्ये अ, अण्णांनी सांगितलं म्हणून पा पाणी ही मुख्य समस्या आहे. पाण्याव्यतिरिक्त इथं इन्फ्रास्ट्रक्चरची थोडीसा अभाव आहे. ड्रेनेजच्या ड्रेनेज सिस्टीम इथली थोडीशी वीक आहे आणि रोड जे आहेत ते रोड डांबरीकरण आणि काँक्रिटीकरण त्याचं झालं पाहिजे सोसायटीतल्या अंतर्गत रस्ते. आता मधला रस्ता आपण पाहिला, आमदार चेतनदादा तुपे पाटलांच्या फंडातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मोरे वस्तीला कनेक्टिंग रोड आहे, जो तो जवळजवळ अख्खा रोड आपण आमदार फंडातून तो ऐंशी ते नव्वद टक्के रोड आपण पूर्ण केला आहे. राहिलेला रोड देखील आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कनेक्ट करणार आहोत. त्या व्यतिरिक्त भापकरमळा सोलापूर हायवे रस्ता किंवा मांजरी सोलापूर हायवे रस्ता, भापकरला भापकरमळा वाया भापकरमळा हा रस्ता एक काँक्रिटीकरण करायचा आहे, कारण का हे सगळे मांजरीचे मुख्य रस्ते आहेत. हे इन्फ्रास्ट्रक्चर जर चांगलं झालं तर मला वाटतं मांजरीच्या विकासाला वेग येईल. आणि विरोधकांचं दबावतंत्र जर आपण पाहिलं तर गेली चार पाच दिवसाचा आमचा जो प्रचार पाहिला आहे किंवा लोकांचा जो प्रतिसाद पाहिला, तो प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळूच सरकली असं मला वाटतंय. आणि ते आता दबावतंत्र म्हणजे स्थानिक लोकांना, सामान्य लोकांना प्रेशराईज करायचा प्रयत्न करत आहेत, धमक्या द्यायचा प्रयत्न करत आहेत, असं कुठेतरी तक्रारी काल परवा आल्या. परंतु लोकांना एकच आश्वासन देतो मी की कोणीही विरोधक त्यांना जर असा दबावतंत्र वापरत असेल तर त्यांनी निश्चित आमच्याकडे येऊन तक्रार करावी आणि आम्ही विरोधकांना तोंड देण्यासाठी सामर्थ आहोत. आमच्याबरोबर आ आदरणीय चेतनदादा तुपे पाटील आहेत, आदरणीय सुरेश अण्णा आहेत, आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब आहेत. कायद्याच्या पुढं कोणीच नाही आणि लोकशाहीमध्ये सगळ्या लोकांना, सामान्य लोकांना त्यांच्या मताचा वापर त्यांच्या पद्धतीने करण्याचा अधिकार आहे.
नक्कीच महाराष्ट्रामध्ये विकासाचा चेहरा जसा अजितदादांकडे बघितला जातं, तसंच प्रभाग पंधरामध्ये जर विकासाचा चेहरा आहे तो अजित आबांकडे नागरिकांचा आणि मतदारांचा कौल जरा जास्त दिसते आहे. आपल्यासोबत ताई आहेत. कांबळे ताई, काय सांगाल, अ, येणाऱ्या महापालिकेच्या विविध योजना जसं आवास योजना असो, इ- तुम्ही काय आता महिलांसाठी करणार?
सर्वांना नमस्कार. आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरतो आहोत तेथे सर्वात जास्त ज्या मूलभूत गरजा आहेत लोकांच्या, पाणी, रस्ते, ड्रेनेज लाईन याच सर्व समस्या आहेत. आम्ही ज्या ज्या भागामध्ये फिरतो आहोत ते या समस्यांना जसं जसं लोकसंख्या वाढत चालली आहे तसं तसं ते आम्ही गरजा पूर्ण करण्यास कमी पडतो आहे असं वाटतं. आम्ही चारही उमेदवार जे निवडून येऊ ते ह्या सर्व मूलभूत गरजांवर काम करण्यास कटिबद्ध राहू. आम्ही ज्या ज्या ठिकाणी पोहोचलो आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही पोहोचू नाही शकणार या तीन दिवसामध्ये, माझं सर्व मतदारांना एकच आवाहन राहील, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत Ajit Pawar आणि खासदार, आमदार सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच आहेत आणि आता आम्ही जे नगरसेवक निवडून जाऊ तेही राष्ट्रवादी पक्षाचेच असले तर आम्हाला कामं करणं सोपं जाईल. आणि मी सर्व जनतेला एकच आवाहन करते की सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मत द्या. आम्ही पोहोचू शकू किंवा तुमच्यापर्यंत पोहोचू नाही शकणार तरीही तुम्ही या पक्षावर विश्वास ठेवून, आम्ही हे खोटे आश्वासनं न देणारे लोक आहोत. आम्ही जेव जेही काय आश्वासनं देतो ते पूर्ण करणारे लोक आहोत, हे समजून सर्वांनी मतदान करा.
नक्कीच आपल्यासोबत उमेदवार तुपेताई आहेत. ताई, आपण महिलांना काय आव्हान कराल? त्या मतदार आहे आणि अवघे तीन दिवस उरले आहेत.
हो, नमस्कार. सर्वप्रथम तर आमचा हाच प्रयत्न राहील की तीन दिवस जे शेवटचे आहेत तोपर्यंत जेवढ्या प्रमाणात आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो तो पहिला आमचा प्रयत्न राहील की सगळ्यांना इंट्रोडक्शन स्वतःचं देण्याचं. आणि महिलांसाठी म्हणाल तर त्यांच्या ह्या मूलभूत गरजाच त्यांच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे पाणी, त्याच्यावरच आम्ही सगळ्यात पहिला अ, समस्या ती सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकीचं तर आहेच, त्याबरोबर आरोग्य झालं, सुर सुरक्षिततेच्या बाबतीत झालं, त्या सगळ्याच समस्या सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
नक्कीच काही मतदारांपर्यंत जरी पोहोचू शकलो नाही, मतदारच हा एक उमेदवार आहे, त्यांनी समजून घ्यावं आणि अ, मतदानाचा हक्क बजावून विकासाचं एक नवा चेहरा, विकासाचा नवा चेहरा अजितदादा आणि तीनही उमेदवार या चारही उमेदवारांना बहुमताने विजयी करावं, तेव्हाच प्रभाग पंधराचा विकास मोठ्या प्रमाणात आणखी होईल, असेच बोलताना आता आपल्याशी चारही उमेदवार बोलले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, प्रभाग क्रमांक पंधरा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.